आणि इथे एंट्री फी 30 रुपये. हा. मध्ये आपल्याला मित्र भेटले. कुठले आहेत मित्रांनो? नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे शिंदेच्या यात्रेला. महाशिवरात्री निमित्त यात्रा भरते, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि लोक आता घरी जाऊ राहिले आणि ITI चे मित्र आपले भेटलेले आहेत. फायनली मित्रांनो, आपण शिंदे गावात पोहोचलोय. आणि दोन दाजी आपले भेटलेले आहेत. आणि यात्रेमध्ये येताना हे डायरेक्ट ट्रॅक्टरामध्ये आलेले आहेत.
सर्व यात्रा घरी चाललेली आहे.
सर्व यात्रा घरी चाललेली आहे आणि आता आपण एंट्री केलेली आहे. डायरेक्ट पुढे जा. गावातला बाबा. दर्शन. आणि शेवटी आपल्याला मित्र भेटले. आणि यात्रेमध्ये आलेली पब्लिक डायरेक्ट आता घरी जाऊ राहिले. हा? बाबा. हा, कशी झाली यात्रा?
एकदम जबरदस्त.
जबरदस्त का? मजा आली का नाही? तुम्हाला दर्शनाचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता काय आपल्याला गर्दी असल्यामुळे काही दर्शनाला जाता येणार नाही, तर चला आता डायरेक्ट आपण यात्रेत जाणार आहे. चला मित्रांनो, आता आपला मित्र भेटलेला होता आणि आता त्याला काम असल्यामुळे तो आता लगेच जाणार आहे. आणि आता आपण थेट पाळण्यांकडे जाऊ राहिलो.
आणि होडी पाहू शकता कशी आहे ती, एकदम छोटीशी झालेली आहे. काही कारणामुळे काय ते याच्यासारखी मजा नाही. आणि इकडे फॅन एक एक सपोर्टर भेटू राहिले. आणि इथे एंट्री फी 30 रुपये.
कलाकार.
फक्त पाळणे एवढेच आले होते. आणि इकडे आपले गावातले मित्र. ए उतरा ना, ए उतरा ना, आम्हाला बी द्या. आणि इकडे आपल्याला फॅन भेटलेले आहेत.
तर भाऊ, आपले हे भाऊला फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा.
तर मित्रांनो, आता आपण यात्रेत चाललोय आणि यात्रा पूर्ण उठून गेलेली आहे. सध्या तर थोडी थोडी आहे, बाकीचे घरी जाऊ राहिले. आणि आता आपण यात्रेत जाऊ राहिलोय. आणि इकडे खजूर 30 रुपये. आणि गावातले फॅन.
ओके ओके, हॅलो भाई लोग.
कुठं जायला? ब्लॉग मध्ये आपल्याला मित्र भेटले. कुठले आहेत मित्रांनो?
आयडी काय? पगार बारीचं.
बंगारबारी का? आयडी LaxmanVlogs010 युट्यूबला.
हा, मी सर्च करतो लगेच.
चल मित्रांनो, चल मग, चाल ना कुठे तरी चाल ना. आणि आपल्याला मित्र भेटलेले आहेत.
पाहिजे.
कुठले आहेत? कुठले?
आम्ही अलगूच बेस पाहिजे.
हा हा, क्वालिटी.
एकदम क्वालिटी का.
चला मग. तर आता आपण थेट उसाचा रस आहे तिकडे जाणार आहे प्यायला. चाल रे, इकडं जाऊ इकडं.
आणि उसाचा रस आता डायरेक्ट. आणि आपल्याला शिंदेचे मित्र भेटलेले आहेत.
आम्हाला बी घे ना. राम राम.
आ.
बायको. हा, चालेल.
काय रे? पावडा. कितीला आहे? चष्मा द्या ना. 120. दाखवा.
बस बस. ए ये चल, घे काढ.
आणि गावातले भेटलेले आहेत.
चल पुढे चल.
डायरेक्ट आता आपण बॅट घ्यायला मनोज पुढे चाललेला आहे. मनोज थांब.
चला.
चला, अवकाश स्टॉक.
काय पट्या पट्या आहे त्याला
चल रे.
व्हिडिओ काढ.
चला पटापट. कुठं राहणार? हाय. हे दिखा.
फायनली आ गए.
फायनली मनोज. काय रे? ए शिक्षा देऊन टाकशी नोकरे. तर पब्लिक आपले घेतलेला आहे डायरेक्ट डब्बा. आणि जाता जाता आपण घेतलेला आहे बॅट आणि चलो रे, भाग जाओ. हा बाबा, कशी जत्रा झाली?
एकदम भारी.
हा, चल मग बाबा.
काय किती ते आता ऐकू.
आणि आता डायरेक्ट घरच्या दिशेने आपण चाललोय. काय रे, झाली यात्रा? चला मग. तर मित्रांनो, तुम्ही यात्रेत आले असतील तर कमेंट मध्ये नक्की सांगा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.